नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे 3 जून, वार सोमवार. तर उद्या आलेले आहे भागवत एकादशी. तर hindu धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा अर्चा केली जाते. तसेच त्यांच्या आवडीच्या वस्तूही त्यांना अर्पण करून त्यांना प्रसन्न करून घेतले जाते. त्यासोबतच 2 जूनला म्हणजेच आज आहे apara ekadashi आणि उद्या 3 जूनला आहे भागवत एकादशी. तर अशा या दोन एकादशी आलेल्या आहेत. तर व्रत कोणत्या दिवशी करावे? तर 3 जून वार सोमवार भागवत एकादशीचं व्रत हे करावे. तर भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे उद्या 3 जूनला. पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर असे केल्याने आपल्यावर भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मीला आमंत्रण द्यायची गरज येत नाही, ती स्वतःहून तिथे येते. तर जी व्यक्ती एकादशीचे व्रत करते तर तिच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतात, ज्या काही समस्या असतात तर त्या दूर होतात. त्यासोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होते आणि घराची प्रगती होते, मुलांची, पतीची प्रगती होते असे म्हटले जाते. तर जे काही पाप केलेले आहे तर तेही नष्ट होऊन जातात आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळे हे एकादशीचे व्रत करायचे असते. सेवा आणि पूजा आपण करायच्याच आहेत, पण त्यासोबतच आपल्याला काही उपायही करायचे आहेत. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या भागवत एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला उद्या 3 जूनला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे घरातील पितृदोष, दारिद्र्य, इडापीडा नष्ट होईल आणि घरातून अलक्ष्मी बाहेर जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी वास करेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि जीवनामध्ये खूप प्रगती होईल. घरामध्ये जर सारखे वादविवाद होत असतील, भांडणे, कलह होत असतील, तर एकमेकांसोबत पटत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर हा उपाय करायचा आहे. तसेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरातून जास्तीचा पैसा खर्च होत असेल, तसेच घरात मोठी मुलं आहे त्यांचा विवाह जमत नाही, तर अशा वेळी आपल्याला आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो आणि त्यामुळेच या समस्या या निर्माण होतात आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच काही ग्रहदोष असतील तरीही या समस्या निर्माण होतात. तर जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर मिळेल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. त्यामुळे तुम्हाला हा उपाय उद्या 3 जूनला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चंदन टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि 1 चमच कच्चे दूध टाकायचं आहे आणि त्यासोबतच एक दिवाही आपल्याला सोबत घ्यायचा आहे. कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता, मातीची किंवा पितळी पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवाही तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचा किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा कोणतंही तेल टाका आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी टाका. त्यासोबतच त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात बनवून घ्यायची आहे आणि हे घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्या जे तांब्यामध्ये आपण पाणी नेलेलं आहे तर ते पाणी झाडाला अर्पण करायचं आहे आणि झाडाला 11 प्रदक्षिणाही घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच झाडाला पाणी अर्पण करतानाही आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तिथे बसून हात जोडून ज्या तुमच्या समस्या आहेत तर त्या समस्या सांगायच्या आहेत. मग आर्थिक समस्या असो किंवा घरातील ज्या काही अडचणी समस्या असतील तर त्या आपल्याला तिथे सांगायच्या आहेत. आणि भगवान विष्णूंचा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो आणि त्यामुळेच आपल्याला या झाडाची उद्या पूजा करायची आहे. तर एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळेच आपल्याला उद्याच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. तसेच पितरांचाही पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो आणि त्यामुळे अशा काही तिथींना आपण असे उपाय केले तर भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपला जो काही पितृदोष असेल तर तो कमी होण्यासही मदत होते. तर अवश्य उद्या भागवत एकादशीला तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.